Hi friend, good morning. कशा आहेत तुम्ही सगळे? मी आशा करते तुम्ही बरेच असेल आणि मी पण बरीच आहे. तर सकाळ झाली होती, मस्त आंघोळ वगैरे करून मी हॉलमध्ये बसली होती. तृप्ती आणि मी आणि आम्ही दोघी पोहे खात होतो. सकाळी नाश्त्याला पोहे बनवले होते. तर या तुम्ही सगळे पोहे खायला. आणि पोहे खूप मस्तच झाले का, एकदा टेस्ट करून बघा. <laughs> व्हिडिओमधूनच टेस्ट करा. तर या मग आता पोहे खायला, मीही खाते. तर आमचा मिक्सर बिघडला होता. काय झालं होतं माहिती आहे का? मिक्सर बिघडला नव्हता, तर त्याच्यामध्ये ना मिक्सरचा भांडाच अडकून बसलेला. तर इकडे मिक्सर रिपेअर करण्यासाठी ते दादा आलेले, तर त्यांच्याकडे मिक्सर रिपेअर करायला दिला होता. म्हणजे तो भांडा निघतच नव्हता, तो एकदम गच्च बसलेला होता. तर त्यांनी तो भांडा काढायचा खूप प्रयत्न केला, पण त्यांच्याकडून काय तो भांडा निघाला भांडा शेवटी, पण मिक्सर काय हे झालं नाही, रिपेअर झाला नाही, तो बंदच राहिला. त्याचं बेरिंग गेलं, परत त्याची मोटर असते ती जळली, म्हणजे मिक्सर आपला खराबच झालेला पूर्ण. तर इकडे रात्रीचे 1 वाजला होता आणि लाईव्ह बंद करून मी अशी बसली होते. का माहिती झोप पण लागत नाही आहे, काही नाही. तर असंच बसून राहिले होते, तर म्हटलं चला व्हिडिओ काढूया. तर इकडे मी केस सरळ करत होते आणि केस बांधत होते वरती. तर केस बांधायलाही मला खूप त्रास होतो, म्हणजे बांधायला येत नाही बरोबर. तर रात्रीचे 1:30 वाजला होता तरी काही मला झोप नव्हती लागत. तर चला बाय बाय, टेक केअर, सगळ्यांना काळजी घ्या. आणि आपले आता कानातले काढून घेते मी. कानातला स्क्रू आहे ना तोही खूप गच्च बसलेला, निघतच नव्हता. भरपूर जोर लावून त्याला काढावा लागला. चला मग आता झोपणार होती मी थोड्या उशिराने. तर चला फ्रेंड, बाय बाय. व्हिडिओ असाच कंटिन्यू करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघत राहा. Bye bye.